मालेगाव सटाणा नाका शिव रस्ता, कलेक्टर पट्टा, बोरसेनगर, पटेलनगर, परशुरामनगर, मोरिया कॉलनी, बलरामनगर, प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी रस्ता खोदून ठेवला असल्याचा आरोप मदनबापू गायकवाड यांनी महानगरपालिका, पाणीपुरवठा, PWD प्रशासनावर केलेला आहे. रस्त्याची पूर्ण दुरावस्था करून ठेवलेली असल्यामुळे वाहने व्यवस्थित जाऊ शकत नाही. रस्त्यावरून पायी चालणाऱ्या लोकांना आणि वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात तारेवरची कसरत करावी लागते. या ठिकाणी असलेले रहिवासी यांचाही प्रशासनावर राग असल्याचे समजते. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या समस्येत आणखी एक भर म्हणजे सटाणा नाका ते रामलीला मैदानापर्यंत नवीन पिण्याच्या पाण्याच्या लाईनचा शुभारंभ केलेला आहे खरा, पण आता पावसाळा सुरू होईल आणि पावसामुळे रस्ते अजून खराब होतील. प्रशासनाने या ठिकाणी लवकरात लवकर लक्ष घालावे अशी स्थानिक रहिवाशांच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मी रोहिणी दांडेकर बोलतीये. हे शिव रोड जो आमच्या इकडचा आहे, 4 महिन्यापासून खोदून ठेवलाय. कसं काय जावं? आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. अर्धे तिकडे लोक राहून जातात, आम्ही इकडे आमच्या गाड्या आतमध्ये बाहेर काढता येत नाही. नंतर हे 4 महिन्यापासून आपलं चालले खोदकाम, इकडचं आहे काही तिकडचं आहे, आम्ही पडून जातोय. काल तर माझा मोबाईल या पाण्यामध्ये पडला. आम्हाला कसं काय मोबाईल, मी असं असं हे करून काढून घेतला तो मोबाईल. कसं काय करायचं? आम्हाला चालता येत नाही, काही करता येत नाही. पाऊसही आहे, हा सगळा चिखल आहे, कसं काय करायचं हे? हा, आणि पाईपलाईन नुसतं खोदकाम करायचंय आणि ते पटकन
रस्त्यानं काम व्हायला पाहिजे. खड्डा खुड्डा, म्हातारा माणसं, लहान पोरं, सगळं पाणी पाऊस तिथलं एवढा हाल होतं, काय सांगू आता. काम जल्दी व्हायला पाहिजे. एवढा चिखल ते आज तुम्हाला तेवढा कसं मी गाडी होती ते तुम्हाला पण समस्या माझा काली म्हणजे गाडी अक्षरशः लोट आहे नाही. भाजीपाला ते खंड ते 5-5 महिना लाग्या, 31 जानेवारी 31 डिसेंबर खंड आणि आता 5 महिना लाग्या आणि तुम्ही 9 तारीख तरी ते काम होईना. काली पाऊस पडला, गाडी लोटाय नाही म्हणा म्हातारा म्हणा. आज शेवट गाडी होती कधी नाविलाज आहे म्हणा. आणि बापून आता पण ती विनंती करेन तुम्ही काम व्हायला पाहिजे लवकर, रस्ता ना लवकर काम व्हायला पाहिजे, ही विनंती सांग सगळ्यांनी.
पठाडे बोलते, बोरसे नगर कॉलनी. आमचं हे खोदून ठेवलेलं आहे. आता आमचे पाईप सापडले नाही तरी हे लोक म्हणतात हे आम्ही कर देंगे, कर देंगे. काही झालेलं नाहीये. खाली खोदा सांगतो तरी ते ऐकत नाहीये. आता त्यांनी नुसती टाकी ठेवलेली आहे तिथे, पण आमचं जॉईंट झालेलं नाहीये काहीच. तर मग आम्ही काय करायचं? आमचं कसं काय जॉईंट? नुसतं खोदलं आणि इथून जॉईंट करून तिथं ठेवून दिलंय, पण आमचा जो पाईप आहे तो टाकलेला नाही. मग आम्ही काय करायचं? 15 दिवस झाले अशी कंडिशन चालू आहे सगळीकडे. करणार काय? तुम्ही फक्त सगळीकडे फिरवा, काय चालू आहे ते बघा, खड्डे किती केलेले ते बघा. काल तिथे हँडिकॅपची ती बाई अक्षरशः ह्याच्यात पडली पावसामुळे. खड्डे खूप झालेले आहेत.
मी नीता पठाडे, मालेगाव रहिवासी. आम्ही शिवरोडमध्ये गेले 22 वर्षापासून इथे राहत आहोत. आमचे नगरपालिकेने कधी इकडे लक्ष दिलेलं नाही आहे. रोडची इतकी हालत बेकार आहे की आजारी व्यक्तीसुद्धा इकडून जाऊ शकत नाही. छोटे लहान मुलांचे हाल आहे. समोर शाळा असल्यामुळे रोजचे इथे पालक, छोट्या लेडीज, मोठ्या लेडीज सर्व इथं पडतात. आमचे खूप हाल आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेने आम्हाला लवकरात लवकर सहकार्य करून रोडचे काम करून द्यावे.
4-6 महिन्यापासून पेंडिंग पडलेले आहे. थोडेफार प्रमाणात झालं. मागच्या वेळेस पावसाळा मंडपला आग लागली होती, तिथं गाडी येऊ शकली नाही और चालताना येताना खूप त्रास होतो. तरी महापालिकेला विनंती आहे का लवकरात लवकर काम पूर्ण करावं बा, ही विनंती आहे आमची ज्येष्ठ नागरिक.
सटाणा नाका ते रामलीला मैदान या रस्त्याचं पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा कामाचा शुभारंभ करण्यासाठी माननीय आमचे महापालिकेचे आयुक्त, PWDचे काही अधिकारी, उपायुक्त सगळे इथे आलेले आहेत. PWDच्या माध्यमातून मला जी काही माहिती मिळालेली आहे, हे जे पिण्याच्या पाण्याची जी लाईन आहे ही अमृत योजनेमधून आहे. म्हणजे हा केंद्र शासनाने, माननीय मोदी साहेबांची मेहरबानी आहे की मालेगाव शहराला अमृत योजनेचा खूप मोठा लाभ मिळाला आहे. पण त्याचा लाभ इतर पक्षीय लोक घेत आहेत. असो, त्याच्याशी आपल्याला काही नाही. कामं चांगले होतात, विकास कामं होत आहेत, त्याच्यात आपल्याला काही अडचण नाही आणि आपल्याला या विकास कामांना वैयक्तिक आमचा याच्यात काही विरोध पण नाही आहे. पण जवळजवळ 4-6 महिने झाले, 6 महिन्यापासून हा शिवरस्ता भुयारी गटरच्या माध्यमातून खोदून ठेवला. वारंवार आम्ही माननीय आयुक्त PWDचे शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन वारंवार कंप्लेंट करतोय, मोबाईलवर यांच्याशी संपर्क करतो आहे की लवकरात लवकर पावसाळा चालू होण्याच्या अगोदर की तुम्ही हे रस्त्याचे कामं पूर्ण करा. पण माझा प्रॉब्लेम असा झाला, अवकाळी पाऊस चालू झाला आणि आजच्या तारखेला पुन्हा सटाणा नाका ते रामलीला मैदान नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकायचा शुभारंभ केला. काळामध्ये लोकांना पिण्याचं पाणी भरपूर प्रमाणात मिळत आहे. तशी ही लाईन टाकण्याची तशी म्हणजे माझ्या माहितीनुसार मला तर काही गरज वाटत नाही, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. भविष्यात एक नवीन लाईन तयार झाल्यानंतर आपल्याला अडचण येणार नाही. पण आता हे कुठपर्यंत योग्य आहे? माननीय महापालिका यांची हे मनमानी हे किती दिवस करणार आहेत? 3.5 वर्ष झाले प्रशासक बसलेला आहे. पूर्ण कलेक्टर पट्टा, बोरसे नगर, पटेल नगर, अमृत योजनेच्या माध्यमातून सगळे रस्ते फोडून ठेवलेले आहेत. आता हे लग्नाचं सीझन आहे, कोणाच्या इथे अंत्यविधी होते. मागे माननीय आमचे जे भाऊसार आहेत मंडपवाले, त्यांच्या इथे त्यांच्या गोडाऊन एक आग लागली. त्या आगीमध्ये अग्निशामकची गाडी त्यांच्या घरापर्यंत जात नव्हती. बागुल कॉलनीला सगळे रस्ते खोदून ठेवले असल्यामुळे तो माणूस आज पूर्णपणे रस्त्यावर आलेला आहे. यांची वर्क ऑर्डर कधीची झालेली आहे? यांनी 24-24 महिन्याच्या मुदती घेऊन ठेवलेल्या आहेत वर्क ऑर्डरमध्ये. म्हणजे 24 महिन्यात रस्ता पूर्ण करायचा, म्हणजे हे किती दिवस जनतेच्या भावनांशी खेळणार आहेत? किती दिवस हे जनतेला वेठीस धरणार आहेत? म्हणजे हा सगळा भोंगळा कारभार आहे यांचा, यांच्या मनमानी कारभार सगळा हा चालू आहे. यांच्यावर कोणाचा अंकुश नाहीये. यांना पाहिजे तेव्हा यांनी रस्ता फोडायचे, पाहिजे तेव्हा यांना जे काम चालू करायचं ते करतात. आता माननीय इथे आपले महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आलेले आहेत, काय त्यांना बोलवलं, आयुक्त साहेबांना इथे बोलवलेलं आहे की हे काम तुम्हाला कुठपर्यंत योग्य वाटत आहे? आज भर पावसात तुम्ही हे काम चालू करतायत पिण्याच्या पाण्याचं. तुमच्या विकास कामाला आमचा विरोध नाही, पण तुम्हाला कुठपर्यंत हे योग्य वाटत आहे? 6 महिने झाले हा रस्ता तुम्ही फोडून ठेवला भुयारी गटरच्या नावाने. आता पुन्हा पाईपलाईनच्या नावाने तुम्ही पुन्हा हा रस्ता फोडणार, मग तुम्ही भर पावसात हे काम करणार आहेत का?
पाणी पुरवठ्याचं काम जे आहे एक 8-10 दिवसाचं काम आहे जास्तीत जास्त, आणि त्याचे पाईप पण येऊन पोहोचले. तुम्ही बघा, साईटवर पाईप आलेले आहेत. आजपासून आम्ही कामाला सुरुवात करतोय आणि एक 8 दिवसात आमचं काम पूर्ण होऊन जाईल. त्याच्यानंतर रस्तेवाले त्यांचं काम करू शकतात तिकडं.
म्हणणं बरोबर आहे. तर मला एक सांगा साहेब, ज्या वेळेस भुयारी गटर आणि रस्ता यांची वर्क ऑर्डर एकच आहे, मग जर आपल्याला पाईपलाईन टाकायचीच होती, मग त्या कामा भुयारी गटरच्या सोबत तुम्ही पाईपलाईन का नाही टाकली? एवढे दिवस तुम्ही का थांबलेत? म्हणजे एवढे दिवस तुम्ही लोकांना काय वेठीस धरतायत? एखाद्या पेशंटला जर अचानक काही त्रास झाला, रात्री बेरात्री त्याला जर हॉस्पिटलला जायचं असेल तर तो कोणत्या मार्गाने जाणार आहे? पूर्ण शिवरस्ता तुम्ही खोदून ठेवला आहे, पूर्ण कलेक्टर पट्ट्याचे रस्ते खोदून ठेवलेत, बोरसे नगर, पटेल नगर, परशुराम नगर सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. अमृत योजनेच्या नावाने, भुयारी गटरच्या नावाने, म्हणजे रिपेअरिंग कोण करेल? जनतेने करायचं. जनतेने तर वर्गणी करून ते कामं करायचे का? किती दिवस तुम्ही जनतेला वेठीस धरणार आहेत?
अमृतच्या कामामध्ये दुरुस्तीचं प्रयोजन ठेवलेलं आहे. दुरुस्ती त्याच्यात रस्ते जे आहे दुरुस्त केले जाणार आहे. पाईपलाईन टाकताना सुद्धा जे खराब झालेले आहे रस्ते ते आपण पॅचवर्कने दुरुस्त करणार आहोत. आणि आता पाईप येऊन गेलेले आहेत, पाईप विलंबाने आले, त्याच्यामुळे आता ते कामं एक 8 दिवसात आम्ही हे काम संपवतो, जेणेकरून रस्त्याचं काम लगेच चालू करता येतील.
म्हणजे भर पावसात तुम्ही कामं चालू करणार?
आणि पावसाळा चालू होण्याच्या आत आमचं काम संपून जाईल.
हं?
आता आम्ही आजपासून काम चालू करतो.
आता अवकाळी पाऊस चालू झालेला आहे. 2 दिवस हा जो पाऊस झाला इथे जनतेचे काय हाल झाले तुम्ही बघितलं? कधी आलेत प्रभागात फिरलेत तुम्ही? आज या प्रभागाचे इंजिनियर आहेत, कधी बघितलं तुम्ही? PWच्या माध्यमातून आलेले आहेत साहेब. तर मला एक सांगा, या रस्त्याची वर्क ऑर्डर कधी झालेली? भुयारी गटर आणि रस्ता हे तुमच्या माध्यमातून झालेले होतं, मग तुम्ही हे काम का थांबवलंय आणि कोणाच्या आदेशाने थांबवलं?
या रस्त्याची वर्क ऑर्डर आम्हाला आमच्या रस्त्याची वर्क ऑर्डर 16/7/2024मध्ये झालेली आहे. सदर त्याच्यामध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण व भुयारी गटार पण समावेश आहे. आम्ही सदर भुयारी गटार ही इथून सटानाक्यापासून तर एक 500 मीटरपर्यंत आम्ही तिथे काम पूर्ण केलेलं आहे. पुढे जी एक्झॉस्टिंग आपली नगरपालिकेची गटार होती तिला आपण जॉईन करून दिलेली आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला माननीय महापालिकेने तोंडी सूचना दिली होती की आम्हाला जल अमृत योजनेचे जे पाणी आहे इथून ती टाकायची म्हणे पाईपलाईन आम्हाला, तर ते काम पूर्ण होईपर्यंत तुम्ही रस्त्याचं काम थांबवा अशा आम्हाला त्यांनी सूचना दिल्या होत्या तोंडी.
मग तुम्ही त्यांच्या माध्यमातून हे काम थांबवलेलं आहे.
थांबवलेलं आहे, हो थांबवलेलं आहे.
आता हे काम थांबून कमीत कमी हा रस्ता करून माझ्या माहितीनुसार कमीत कमी 4 महिने झालेले आहेत. भुयारी गटरचं काम होऊन 4 महिने. आता तुम